नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 4 डिसेंबर वार गुरुवार आणि या दिवशी आलेली आहेत मार्गशीर्ष पौर्णिमा. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेला संध्याकाळी मृग नक्षत्रावर भगवान दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी दत्त जयंती ही देखील साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ 4 डिसेंबरला सकाळी 8:37 होणार आहेत आणि समाप्ती 5 डिसेंबरला पहाटे 4:43 होणार आहेत. आणि म्हणून उदय तिथीनुसार मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती ही 4 डिसेंबरला उद्या गुरुवारी साजरी केली जाणार आहे. यावर्षी 2025मध्ये जी दत्त जयंती आलेली आहे तर या दत्त जयंतीला अतिशय दुर्मिळ योगायोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. दरवर्षी हा योग निर्माण होत नाही, कधीतरी हा दुर्मिळ योग जो आहे तर तो निर्माण होतो. कारण गुरुवार हा दत्तगुरूंना समर्पित असणारा दिवस आहे आणि याच दिवशी ही दत्त जयंती देखील आलेली आहे. तसेच हा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला annapurnajaynti देखील साजरी केली जाते आणि म्हणून अनेक धार्मिक दृष्टिकोनातून ही दत्त जयंती खूप विशेष आणि महत्त्वाची मानली जाते. अनेक शुभ संयोग एकत्र येत असल्याने या दिवशी सर्वार्थ सिद्धियोग आणि राजयोग हा देखील निर्माण होत आहे आणि हे योग आपल्या आयुष्यामध्ये धनलाभ होण्यासाठी खूप शुभ आणि महत्त्वाचे मानले जाते. या दत्त जयंतीच्या दिवशी व्रत करून भगवान दत्तांची पूजा केली जाते. भगवान dattatreya हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या त्रिमूर्तींचे संयुक्त स्वरूप मानले जाते. भूतलावरील असुरी शक्तींना नष्ट करण्यासाठी दत्तगुरूंनी जन्म घेतला होता आणि म्हणून हा दिवस अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दत्त जयंतीला दत्त पौर्णिमा असे देखील म्हटले जाते. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीतलावरती 1000 पटीने जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि म्हणून या दिवशी दत्तांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्याचा हा एकमेव दिवस मानला जातो. दत्त जयंती हे दत्तगुरूंचे पाठबळ प्राप्त करून घेण्याचा सर्वोत्तम दिवस असतो. आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचे स्थान हे देवांपेक्षाही वरचे आहेत. ज्या व्यक्तीवर गुरूंचा आशीर्वाद असतो त्या व्यक्तीला प्रत्येक अडचणीला सामोरे जाण्याची एक शक्ती मिळत असते आणि म्हणून दत्त जयंतीला गुरूंचं पाठबळ प्राप्त करून घेण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या गुरुवार दत्त जयंतीला तुम्ही एक वेळ उपाशी राहिलेत तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू.
ही वस्तू गाईला खाऊ घातल्याने सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. 7 पिढ्यांचं दारिद्र्य 24 तासात नष्ट होऊन दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. जीवनातील सर्व संकट अडचणी दूर होतील. तर अशी कोणती वस्तू आहेत जी तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त नक्की लिहा, जेणेकरून दत्तगुरूंचा आशीर्वाद हा तुम्हाला आणि तुमच्या कुटुंबाला भरभरून प्राप्त होईल. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या गुरुवारी दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा फक्त ही एक वस्तू जी आहे तर ती तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहे. या दत्त जयंतीला तुम्ही व्रत नाही केले, पूजा नाही केली, काहीच नाही केले तरीही चालेल. फक्त ही एक वस्तू तुम्ही जर गाईला खाऊ घातली तर संपूर्ण दत्त जयंतीचं, मार्गशीर्ष पौर्णिमेचं जे काही शुभ फळ आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल. कारण पहा, या दिवशी जेवढे महत्त्व दत्तगुरूंच्या सेवेला, पूजेला दिले जाते तितकेच महत्त्व गायीची पूजा करायला सुद्धा दिले जाते. कारण दत्तगुरूंच्या 24 गुरूंपैकी एक म्हणून गायीचा उल्लेख केला जातो आणि म्हणून या दिवशी गोसेवेला खूप महत्त्व दिलं जातं. तुम्ही दत्तगुरूंचा कोणताही फोटो बघितला असेल तर त्या फोटोमध्ये तुम्हाला त्यांच्या मागे औदुंबर वृक्ष आणि त्याचबरोबर एक गाय तसेच 4 कुत्रे हे आपल्याला अवश्य दिसतात. तर दत्तांच्या पाठीमागे असलेले औदुंबर वृक्ष हे दत्तांचे पूजनीय रूप आहे, कारण त्या वृक्षामध्येच दत्ततत्व हे जास्त प्रमाणामध्ये असते आणि गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे. ऋग्वेदाने गायीला अघन्य म्हटले आहेत आणि गाय ही अद्वितीय असल्याने जयुर्वेद सांगतो. अर्थवेदात गायीला संपत्तीचे घर म्हटले जाते आणि पुराणिक मान्यतेनुसार गाय हे विष्णूंचे रूप आहे आणि दत्तगुरु हे दुसरे तिसरे कोणीही नसून भगवान श्रीहरी विष्णूंचाच एक अवतार आहेत. गाय ही पवित्रता, पालनपोषण आणि मातेचे प्रतीक मानले जाते, जी दत्तगुरूंचे आणि त्यांच्या शिकवणीचे सार दर्शवत असते. आणि या गायीमध्ये दत्ततत्व हे जास्त प्रमाणामध्ये असते, म्हणून दत्तगुरूंच्या जवळ गाय ही असते आणि म्हणून या दिवशी गायीची सेवा, उपासना ही आपल्याला आवर्जून करायची आहे. ज्योतिषशास्त्रानुसार गायीमध्ये 33 कोटी देवी देवता वास करतात.
33 म्हणजेच 12 आदित्य, 8 वसू, 11 रुद्र आणि 2 अश्विन कुमार असे मिळून 33 होतात. आणि आपल्या हिंदू धर्मात गायीचं खूप मोठं महत्त्व आहे. सर्व देवी देवतांपेक्षाही गायीला मोठा दर्जा दिला जातो आणि म्हणून या दिवशी जर तुम्ही ही एक वस्तू गायीला खाऊ घातली तर साक्षात दत्तगुरु ही तुमच्यावरती प्रसन्न होऊन तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण करतील. जर तुमच्या मनामध्ये काही इच्छा असेल आणि प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर अवश्य तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय केल्याने कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. तसेच तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतंही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल तरी हा उपाय केल्याने 100% त्या कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. तसेच जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, पैसे येण्याचे मार्ग हे खूप कमी आहे परंतु घरातून पैसा बाहेर जाण्याचे मार्ग हे खूप जास्त असेल, आजारपण असेल, घरातली गरिबी आणि दरिद्री ही संपायचं नाव घेत नसेल तर तुम्ही उद्या दत्त जयंतीला अवश्य ही एक वस्तू गाईला खाऊ घाला. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या दत्त जयंतीला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडंसं गाईचं कच्चं दूध आणि हळद टाकून स्नान करायचं आहे. यामुळे आपलं शरीर हे शुद्ध आणि पवित्र होते. स्नान करून झाले की तुम्हाला तुमच्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. दत्तगुरूंची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करा, फोटो असेल तर स्वच्छ पुसून काढायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. दत्तगुरूंना पिवळी फुलं, पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. यामुळे दत्तगुरू हे प्रसन्न होतील आणि आपण जो काही उपाय करू त्या उपायाचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होईल. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक घ्यायचं आहे. त्या कणकेमध्ये तुम्हाला अगदी चिमूटभर हळद टाकायची आहे, 2 चमचे तुम्हाला दूध टाकायचं आहे आणि थोडंसं पाणी टाकून तुम्हाला त्या कणकेचा एक उंडा तयार करायचा आहे, एक गोळा तयार करायचा आहे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, अगोदरच 4 ते 5 तास थोडीशी एक चमचाभर चणा डाळ जी आहे तर ती पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. आणि यानंतर जेव्हा आपण या कणकेची चपाती बनवणार आहे तेव्हा चपाती बनवताना तुम्हाला त्या कणकेमध्ये थोडासा गूळ आणि ही भिजवलेली चणा डाळ जी आहे तर ती घालायची आहे आणि त्याची तुम्हाला अगदी छोटीशी एक चपाती बनवायची आहे. ज्या प्रकारे आपण पुरणपोळी बनवतो अगदी त्याच पद्धतीने तुम्हाला त्या चपातीच्या गोळ्यामध्ये ही चणा डाळ आणि गूळ घालून तुम्हाला याची एक चपाती बनवायची आहे. आणि ही चपाती आपल्याला थोडंसं तूप लावून व्यवस्थित भाजून घ्यायची आहेत. आणि यानंतर एका ताटामध्ये तुम्हाला ही चपाती जी आहे तर ती काढून घ्यायची आहेत आणि त्या चपातीवरती तुम्हाला 2 केळी ठेवायची आहेत. जी पिकलेली पिवळ्या रंगाची केळी असते तर ती 2 केळी तुम्हाला त्या चपातीवरती ठेवायची आहेत.
यानंतर तुम्हाला एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला थोडंसं हळदी कुंकू, अखंड अक्षरसुद्धा तुम्हाला टाकायचे आहेत. एक गाईच्या तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. हळद कुंकू घ्यायचा आहे. या सर्व वस्तू तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे. देवघरामध्ये आपल्याला जिथे गायवासराची मूर्ती आहे तर त्या मूर्तीला हळद कुंकू लावायचं आहे. या दिव्याने तुम्हाला ववाळून घ्यायचं आहे आणि काही वेळासाठी हा नैवेद्य म्हणजे हे ताट तुम्हाला तुमच्या देवघरासमोरच ठेवायचं आहे. देवघरामध्ये दत्तगुरूंना सुद्धा तुम्हाला हळदी कुंकू अक्षता ज्या आहेत तर त्या अर्पण करायच्या आहेत. या दिव्याने तुम्हाला ववाळून घ्यायचं आहे. दत्तगुरूंचा फोटो नसेल तर स्वामींच्या फोटोला तुम्हाला ववाळून घ्यायचं आहे आणि 5 मिनिटासाठी हे ताट तिथेच आपल्याला देवघरासमोर ठेवायचं आहे. 5 मिनिटानंतर ते ताट तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि सरळ गायीपाशी घेऊन जायचं आहे. गाय तुमची घरची असेल किंवा तुमच्या शेजारच्यांच्या घरी गाय असेल किंवा तुमच्या घरावर बाहेरच्या गायी येत असतील तर कोणत्याही गायीला तुम्ही ही वस्तू जी आहे तर ती खाऊ घालू शकता. गायीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती हे पाणी टाकायचं आहे. गायीला हळद कुंकू लावायचं आहे आणि यानंतर ही जी चपाती आणि ही जी 2 केळी आहेत तर ती तुमच्या हाताने तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत. बघा, जेव्हा गाय कोणतीही वस्तू खाते तेव्हा ती जिभेने घेत असते आणि म्हणजेच जिभेने अगोदर तोंडामध्ये घेते आणि यानंतर ती खात असते. तर जेव्हा तुम्ही गाईला ही वस्तू खाऊ घालणार आहे तेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा आपल्या हाताला झाला पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला ही चपाती आणि केळी जी आहे तर ती खाऊ घालायची आहेत. जेव्हा गाईच्या जिभेचा स्पर्श हा आपल्या हाताला होतो तेव्हा तिथेच आपलं दारिद्र्य, गरिबी, अडचणी या दूर होतात. वाईट गोष्टी, नकारात्मकता, आपल्यामध्ये असणारे सर्व दोष, इडापिडा जी आहे तर ती सर्व काही नष्ट होते आणि त्या क्षणी आपलं आयुष्य हे बदलायला सुरुवात होते. लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते. आणि म्हणून आपल्या हाताने जर गाईला खाऊ घालणं शक्य झालं तर हातानेच खाऊ घाला आणि ते अगदी शक्य नसेल तर मग तुम्ही ताटामध्ये तसंच ठेवायचं आहे आणि तसेच ताट जे आहे तर ते गाईसमोर ठेवायचं आहे. आता यानंतर तुम्हाला गाईला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि दोन्ही हात जोडून आपल्याला मनोमन आपली इच्छा जी आहे तर ती व्यक्त करायची आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा उपाय जो आहे तर तो आपल्याला उद्या दत्त जयंतीला करायचा आहे. जर तुम्हाला उद्या गाईला गूळ, चपाती किंवा केळी खाऊ घालणं शक्यच झालं नाही, तुमच्या घरी गाय नसेल तर जेव्हा तुम्ही कुठे बाहेर जाणार आहे, बाहेर तुम्हाला कुठे गाय दिसली तर तिला हिरवा चारा तुम्ही अवश्य खाऊ घाला.
किंवा तुम्हाला काही फळं भेटली तर ती सुद्धा तुम्ही त्यावेळी गाईला खाऊ घालू शकता. या दिवशी गाय दिसणं हे खूप शुभ मानलं जातं. दत्त जयंतीला जर आपल्याला गाय दिसली तर साक्षात लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होणार आहे आणि दत्तगुरूंचा आशीर्वाद हा आपल्यावरती आहे, हा एक शुभ संकेत आपल्यासाठी असतो. आणि म्हणून या दिवशी तुम्ही जे काही गाईला खाऊ घालणार आहे त्याचा आपल्याला अनंत पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होते. आणि म्हणून उद्या प्रत्येकाने हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तसेच तुमच्या घराजवळ एखादी गोशाळा असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही दान करू शकता, चारा दान करू शकता किंवा पाणी देखील तुम्ही या दिवशी गोशाळेमध्ये दान करू शकता. या दिवशी दानाला खूप जास्त महत्त्व आहे आणि म्हणून आपल्याला या दिवशी होईल तेवढी गोसेवा जी आहे तर ती आवर्जून करायची आहे. या दिवशी चुकूनही गाईला हुसकावून लावू नका किंवा गाईवरती काठी तुम्ही उगारू नका, गाईला मारू नका. जर या दिवशी तुम्ही या चुका जर केल्या ना याचे तुम्हाला अनेक वाईट परिणाम जे आहे ना ते भोगावे लागतील. आणि जर तुमच्या घरावर या दिवशी गाय आली तर अवश्य तिला तुम्हाला चपाती किंवा काही तुमच्या घरामध्ये खाण्याच्या वस्तू असतील तर त्या तुम्हाला आवर्जून तिला खाऊ घालायच्या आहेत. जर हा उपाय जर आपण दत्त जयंतीला केला तर सर्व अडचणीतून आपल्याला मार्ग मिळतो आणि आपल्या घरातील असणारं दारिद्र्य हे देखील दूर होऊन आपल्या सर्व इच्छा मनोकामना ज्या आहे तर त्या पूर्ण होतात. तसेच या दिवशी जितकं महत्त्व गाईला आहे तितकंच महत्त्व कुत्र्यांना सुद्धा आहे. या दिवशी कुत्र्याला देखील तुम्हाला चपाती जी आहे तर ती खाऊ घालायची आहेत. चपाती खाऊ घालणं शक्य नसेल तर तुम्ही एखादा बिस्किटचा पुडा देखील कुत्र्याला खाऊ घालू शकता. दूध आणि ब्रेडसुद्धा तुम्ही खाऊ घातले तरीसुद्धा चालणार आहेत. परंतु कुत्र्याला देखील या दिवशी आपल्याला काही ना काही जे आहे तर ते आवर्जून खाऊ घालायचं आहे. कारण जितकं महत्त्व गाईला आहे तितकंच महत्त्व कुत्र्यांनासुद्धा आहे. कारण कुत्रा आणि गाय हे दत्तगुरूंचे वाहन मानले जाते. यासोबतच आपल्याला या दिवशी व्रतसुद्धा करायचं आहे. घरातील एक तरी व्यक्तीने या दिवशी व्रत आवर्जून करा. या दिवशी व्रताचं खूप जास्त महत्त्व आहे. दिवसभर व्रत करून संध्याकाळी तुम्हाला दत्तगुरूंची पूजा करून हे व्रत जे आहे तर ते सोडायचं आहे. आणि या व्रतामध्ये तुम्ही उपवासाचे पदार्थ जे आहेत तर ते खाऊ शकतात. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.